नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सूर्यनारायणाला साक्षी धरून आपल्यासोबत मी येतोय आणि एक विचारधारा आपल्याला सांगतोय. ती प्रत्येक शेतकऱ्याची आता हीच विचारधारा असेल अशी अपेक्षा करतोय. माझी तर आहे, तुमचं बघा बुवा. तर ती विचारधारा अशी माझी चांडोळ नावाची कविता आहे. एखाद्या वेळेस टाईम मिळाला तर ती संपूर्ण कविता तुम्हाला ऐकवेल, परंतु त्यातल्या आज फक्त तुम्हाला चार ओळी ऐकवतोय. बघा तुम्हाला काय करायचं. तर कित्येक संकट येतात, निसर्ग कोपतो, संसार उद्ध्वस्त होतो, त्यावेळेस आपण उभं राहायचं असतं. त्या दुःखातून, त्या संकटातून आपण स्वतःला स्वतः सावरायचं असतं. त्यासाठी फक्त माझ्या ह्या कवितेच्या चार ओळी काळजीपूर्वक ऐका. सर्व काही क्षणात उद्ध्वस्त झालं तर पर्वा नाही, सर्व काही क्षणात उद्ध्वस्त झाले तरी पर्वा नाही. मनगटात या, मनगटात या शून्यातून विश्व उभे करण्याची ताकद आहे. मनगटात या शून्यातून विश्व उभे करण्याची ताकद आहे. यानंतरच्या दोन ओळी फार महत्त्वाच्या आहे, त्या पुन्हा काळजीपूर्वक ऐका शेवटपर्यंत नक्कीच. उभा राहील मी पुन्हा ताट मानेने, उभा राहील मी पुन्हा ताट मानेने, फक्त साथीला निसर्ग आणि परिवार हवा. उभा राहील मी पुन्हा ताट मानेने, फक्त साथीला हा निसर्ग आणि परिवार हवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या ममताराज गिताई कृषी क्षेत्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आपलाच आणि फक्त आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो.